एवढ्या मोठ्या हस्तीच्या जागेवर बसण्याची खरं तर आपली पात्रता नाही, हे मी नक्कीच मान्य करते, पण तरीही हा सन्मान सरांनी मला दिला, त्याबद्दल त्यांचे आधी मनपूर्वक मी धन्यवाद मानते आणि नंतर आपण या संग्रहाकडे वळूया. मित्रांनो, जो कवी किंवा जो व्यक्ती वेदना सहन करतो किंवा दुःख सहन करतो त्याची कविता वेगळ्या शैलीतून येते, असं माझं मत आहे. मी असं म्हणते की यातनांचे वादळी वारे कितीदा पेलले मी, त्यामुळे तर वेदना हे नाव माझे ठेवले. या माझ्या ओळी मला आवर्जून आज आठवल्या. याचं कारण असं आहे की ज्यांनी जीवनामध्ये अत्यंत कष्ट सोसलेलं आहे आणि कष्ट सोसल्याशिवाय यश मिळत नाही असं आपण म्हणतो, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण मिळत नाही तसं. आणि दुःख, वेदना किंवा जाणीवा, संवेदना ज्यांच्या इतक्या तरल आहेत असे आमचे काशीनाथ महाजन सर आहेत. जसं आपण म्हणतो ना की ज्या वेळेला व्यक्ती अशा परिस्थितीतून, अशा सगळ्या ह्याच्यातून जातो, त्यावेळेला जसं आकाशातल्या विजेला चमकताना आपल्याला थांबवता येत नाही, तसंच शब्दांना सुद्धा थोपवता येत नसतं. आणि अशाच वेळी कवींच्या कविता तितक्या तरल आणि संवेदनशील होत असतात. आणि ज्या वेळेला शब्द असेल किंवा कविता असेल किंवा गझल असतील, तो आपल्या जीवनाचा आरसा होतो. आणि मग अशा प्रकारचा एखादा सुंदर काव्यसंग्रह असेल, गझल संग्रह असेल, आपल्याकडनं हा लिहून होतो आणि साहित्य दरबारामध्ये त्याचं इतकं सुंदर पद्धतीने एखाद्या व्यासपीठावर, मंचावर त्याचं स्वागत होतं आणि आपण जो कवी असतो आपल्यातला तो अमर होतो. माझं असं मत आहे, जो साहित्यिक आपलं लेखन पुस्तक रूपाने, ग्रंथरूपाने प्रकाशित करतो तो अजन्म अमर असतो. आणि सरांचे तर आधीच 5 संग्रह पण झालेले आहेत आणि हा सुद्धा संग्रह इतक्या दिमाखामध्ये आलेला आहे. त्यामुळे सरांचं आधी आपण इथे अभिनंदन करूयात आणि त्यांना आपण मनस्वी शुभेच्छा आपण देऊयात. कविता म्हणजे नेमकं काय असतं? कारण कविता हा आपल्या कवीच्या मनाचा एक आरसा असतो आणि आपल्या प्रत्येक माणसांच्या कविता वेगळी काहीच नसते. कविता जेव्हा कवी लिहितो त्यावेळेला तो काय करतो, कविता देऊन टाकतो, लोकांकडे देतो आणि ती कविता समाजाची होऊन जाते, लोकांची होऊन जाते आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, अंतरंगामध्ये जे काही असतं ते सगळं खोलवर त्याचा वेध घेऊन कवी त्या कवितातून तो व्यक्त करत असतो आणि त्याच्या कविता आणि गझला त्या पद्धतीने येत असतात. काशीनाथ महाजन सरांचा हा जो संग्रह आहे पान हिरवे या मनाचे, या शीर्षकातच रसिक एक छंद आहे. कारण आत्ताच ठोंबरे सरांनी पण सांगितलं प्रास्ताविकामध्ये की छंद आणि वृत्तांचा अतिशय गाढा अभ्यास सरांचा आहे. त्यामुळे या संग्रहाचं शीर्षकच इतकं सुंदर आहे, पान हिरवे या मनाचे. आणि आताच प्रकाशित झाल्यानंतर मी ह्या संग्रहाचं कव्हर पाहिलं. मुखपृष्ठ जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये एक झाड दाखवलेलं आहे, पक्षी आहे आणि माणूस पण आहे.
या तिन्ही गोष्टी काय आहेत, तर सजीवतेचं एक तरल दर्शन या संग्रहाच्या मुखपृष्ठातनं विष्णू थोरे यांनी केलेलं आहे. आणि झाडाच्या सावलीमध्ये माणसाला राहायला लागतं, त्याच्याशिवाय माणसाचं जीवन नाही किंवा पक्षाचं सुद्धा नाही आहे, असं एक जिवंत चित्र या संग्रहाच्या मुखपृष्ठावरून आपल्याला बघायला मिळाल्यानंतर खरंच असं आपण म्हणू शकतो की आपल्या मनाचं पान हिरवं राहण्यासाठी काय आवश्यक आहे, तर हा निसर्ग, या कविता, हे छंद, वृत्त, हे अलंकार हे सगळे आपल्याला लागतात आणि त्याच्याशिवाय आपली पूर्ण परिपूर्ती ही होत नसते. त्यामुळे अशा प्रकारच्या तरल कवितांचा हा संग्रह इथे प्रकाशित झाला आणि संपूर्ण कविता किंवा गझल संग्रह मी सुद्धा अतिशय बारकाईने काल परवा या 2 दिवसामध्ये वाचला. ते वाचल्यानंतर मला त्यांचे जेवढे काही शब्द किंवा शीर्षकाच्या शब्दापासून आतल्या सगळ्या गझलांचा ज्यावेळेला आपण आस्वाद घ्याल, तुम्ही आवर्जून या संग्रहाला खरेदी केल्यानंतर तुम्हाला जाणवेल की या सगळ्या गझलांच्या शीर्षकांपासून त्या अत्यंत बारकाईने एक एक शेर कशा पद्धतीने आलेले आहेत. आणि सरांचं अजून एक वैशिष्ट्य मला इथे जाणवलं की जे व्यक्ती छंदवृत्तामध्ये लिहित नाहीत, आज आपण तक्रार करतो की वृत्तछंद सगळ्यांना खूप अवघड प्रकार वाटतो साहित्यातला आणि तो लिहिला जात नाही. नवोदित कवी आहेत ते अगदी मुक्त छंदातल्या कविता घेऊन त्या पद्धतीने आपल्या कविता सादर करतात. परवाच्या दिवशी सुद्धा उत्तम कोरगावकर सरांनी पण हेच सांगितलं की आपल्याकडून छंदोबद्ध लेखन आजकाल कमी होत चाललेलं आहे आणि तशा गेय कविता, छंद, वृत्तांचा, अलंकारांचा अभ्यास आपला कमी पडतो आहे आणि त्यामुळे आपण त्याच्याकडे वळलं पाहिजे. आणि त्याच्यातलं नाशिकमधलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे काशीनाथ महाजन सर आहे, ज्यांना छंदवृत्ताशिवाय लिहिताच येत नाही असं मला वाटतं. आणि ही सगळ्यात गर्वाची गोष्ट आहे, कारण कुठलाही छंद ज्यावेळेला लिहायला घेतला त्याला त्या आधी छंदांच्या मात्रांचा अभ्यास करावा लागतो. एखादं वृत्त अभ्यासायचं असेल तर तशा पद्धतीने आपल्याला त्या वृत्ताचा अभ्यास केल्याशिवाय त्या वृत्तामध्ये आपल्याला शब्दरचना करता येत नाही. आणि नुसता वृत्त यमक यती झाल्याशिवाय काही कविता होत नाही. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये जो काही आतमध्ये असलेला खयाल असतो किंवा जी अर्थप्रवाहिता लागत असते ती अर्थप्रवाहिता सुद्धा सरांकडे आहे. आणि त्यामुळे त्यांचा इतका सुंदर, म्हणजे आधीचे आपले संग्रह ज्याला होतात ना महाजन सर, त्यावेळेला तुमच्या लक्षात की पहिला संग्रह आपला कसा झाला, दुसरा कशा पद्धतीने आला, तिसरा आला आणि हा जो आला, या सगळ्या संग्रहामधलं अंतर सुद्धा तुम्हाला तुमच्या वाचनातून जाणवलं असेल की आपण तसे तसे लेखनातनं प्रगल्भ होत जातो, आपली शब्दसंपत्ती वाढत जाते खूप आणि त्या पद्धतीने आपण चांगला चांगलं लेखन करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण सरांनी आपल्या गझलेमध्ये इतकी मार्मिकताने एक वाक्य त्या ठिकाणी म्हटलेलं आहे त्यांनी की करतो पूजा गझलेचे मी, गझलच माझा ईश्वर आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? इतकं जर समर्पित आपण ईश्वराप्रती होतो, तसं आपण शब्दांप्रती होतो, तसं आपण कवितेंप्रती किंवा गझलप्रती जर होत आहोत तर गझल सुद्धा आपल्याला त्याच ताकदीने आशीर्वाद देते. ते शब्द आपल्यापर्यंत येतात आणि आपल्याकडून इतक्या चांगल्या पद्धतीचं लेखन होतं आणि जे मनाचं पान आपल्या हिरवं ठेवतं. सरांनी आपल्या संग्रहामध्ये ज्या ज्या काही गझल लिहिलेल्या आहेत ना, त्या प्रत्येक गझलमध्ये एक वैश्विक संदेश असं मला जाणवलं सर. अशी कुठली गझल नाही की ती अगदी अशी लिहिलेली आणि सोडून दिलेली आहे. प्रत्येक शेरांमध्ये काहीतरी आपल्याला मिळतं, प्रत्येक गझल काहीतरी संदेश देऊन जाते. आणि त्या संदेशामधल्या मी काही ओळी मुद्दाम इथे आपल्या पुढे ठेवते की ते असं एका गझलच्या याच्यामध्ये म्हणतात की संकटांशी तोंड देण्या धीट हो मित्रा, संकटांशी तोंड देण्या धीट हो मित्रा, आसवे गाळीत बसणे चांगले नाही. बघा, सगळे वाक्य मला प्रत्येक शेर आवडला, प्रत्येक शेरातला खयाल आवडला, त्यामुळे काही इथे मी मुद्दाम उद्धृत करते की मित्रा घरची शिळी भाकरी खावयास आवडे, मित्रा घरची शिळी भाकरी खावयास आवडे, शत्रू घरची पुरणाची ही ताजी पोळी नको. म्हणजे हा मार्मिकता किंवा हा संदेश कशा पद्धतीने आपल्याला हा गझलच्या प्रत्येक ओळी देऊन जातात पहा. अजून एक ओळ अशी आहे की द्वेषभेदा भेद जहरी पाहतो सगळीकडे. बघा, द्वेषभेदा भेद जहरी पाहतो सगळीकडे, मी निघालो प्रेम द्याया प्रेम घ्याया या जगी.
वा वा.
आणि शिवाय काही गझलांमध्ये त्यांच्या भावुकता आहे, संवेदनशीलता आहे आणि सामाजिकता सुद्धा आहे. सजग आत्मभान काही गझलेमधून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्याचा निर्धार सुद्धा त्यांच्या काही गझलेमध्ये मला जाणवला. ते असं म्हणतात की मस्त मी जगणार आहे, मौजही करणार आहे. बघा, मानसिकता कशी आपली बदलत जाते, जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलत जातो ते या गझलेतून आपल्याला कळतं की मस्त मी जगणार आहे, मौजही करणार आहे, दुःख सटवीनेच लिहिले, दुःख सटवीनेच लिहिले ना तरी खचणार आहे. म्हणजे जगण्यासाठी जी जी दिलखुलास वृत्ती लागते ती वृत्ती आणि वास्तविकता यांची सांगड सुद्धा त्यांनी आपल्या गझलेमध्ये घातलेली आहे. आणि उर्मिलाताईंनी जसं म्हटलं की पिंपळाचं जसं पान झाडावर सळसळतं ना, तसंच हिरव्या पानाची सळसळणारी यांची गझल आहे. आणि ती नुसती तशी गझल नाही, तर त्या पानांच्या सळसळीसोबत त्या पिंपळाच्या पानाखालचा जो काही गारवा किंवा सावली आहे ती सावली सुद्धा देणारी त्यांची गझल आहे आणि हिरवळीसारखी सुद्धा मनाला गारवा देणारी आहे. शिवाय म्हणजे हा झाला एक म्हणजे ज्याला आपण म्हणतो की लालित्य प्रधानाचा भाग. पण त्यांच्या गझलेमध्ये शिरल्यानंतर जर आपण व्याकरणाचा भाग पाहिला, त्यांच्यामध्ये खयालांची विविधता आपल्याला जाणवते. विषयांची निवड, शेरांची बांधणी ही खूप अभ्यासपूर्ण आणि ताकदीने त्यांनी केलेली आहे. अलंकार, प्रतिमे आणि प्रतिका जर बघितले तर ती सुद्धा औचित्यपूर्ण जरी असली तरी यथायोग्य आणि तेवढं भान राखून त्यांनी वापरलेलं आहे. आणि संग्रहाचं वैशिष्ट्य जसं मी मगा म्हटलं ना, नुसती अनुक्रमणिका जर आपण बघितली ना संग्रहाची तर तुमच्या लक्षात येईल की त्यांचा वृत्तांचा अभ्यास इतका दांडगा आहे की प्रत्येक नवीन गझलकारांनी जर या गझलेला वाचायला सुरुवात केली ना तर गझलच्या शीर्षकासोबत अनुक्रमणिकेमध्ये त्यांनी वृत्त कोणतं आहे ते पण लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे गझलकारांनी काय केलं पाहिजे नेमकं हे सुद्धा त्यांच्या या गझल संग्रहातनं आपल्याला जाणवतं. आणि हे कळण्यासाठी अनुक्रमणिका जर आपण नुसती बघितली तर त्या शीर्षकांमधनं सुद्धा आपल्याला जाणवेल की त्यांनी किती विषय हाताळलेले आहेत वेगवेगळे. आणि मी असा इतक्या बारकाईने अभ्यास केल्यानंतर मला काशीनाथ महाजन सर काय जाणवलं माहिती का, की कमीत कमी 50 वृत्त तुम्ही अभ्यासलेली आहेत आणि ती हाताळून गझलेमध्ये आणलेली आहे, बरोबर ना? आणि म्हणजे हा आदर्श इथे असलेल्या प्रत्येक गझलकारांनी, जरी आपण उगवते असू, नवीन असू किंवा जुने गझल जाणते जरी गझलकार असू, तरी आपण ह्या सरांकडनं काय घ्यावं, तर अशा पद्धतीचं हे हिरवं पान जे आहे त्यांच्या मनाचं हे आपण घ्यावं. आणि कवितेमध्ये जो हरवत चाललेला छंद, वृत्त जो आहे तो सरांनी जपून ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यांचा मनस्वी त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्याला न्यायसुद्धा दिलेला आहे. आणि अजून पण एक गंमत आहे त्यांच्या गझलांमध्ये की अनंतसारखं एक सगळ्यात छोटं वृत्त आपण मानतो, तर ते सुद्धा त्यांनी छोट्या बहराच्या गझला सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने लिहिलेलं आहे. आणि सगळ्या गझल तर सुंदरच आवडल्याच मला, पण त्याच्यातली असं आपण म्हणतो ना की मला जास्तीत जास्त काय आवडलं, तर महाजन सर तुमची जलोगव या वृत्तातली एक गझल आहे, ती गझल मला सगळ्यात जास्त आवडली. आणि त्यातले दोन शेर मुद्दाम इथं मी सांगते की ते त्या गझलमध्ये असं म्हणतात की सुशील सुगरण घरात आहे, बघा, सुशील सुगरण घरात आहे म्हणून हे घर सुखात आहे. आणि खरी मजा पिंजऱ्यात नाही, नभात झेपावण्यात आहे. आणि मला कळू दे खरे खरे तू दडून जे काळजात आहे, तुला तरुची मिळेल छाया. बघा, तुला तरुची मिळेल छाया जरी तरू हा उन्हात आहे. आपण आता उन्हाळ्याचा ऋतू इतका जहाल अनुभवतो आहोत, आपल्याला कळतंय रोज आपल्याला हे ऊन नकोसं होतंय, पण जे बाहेर झाडं उभी आहेत दिवसेंदिवस त्यांना किती ऊन लागत असेल याचा आपण विचार सुद्धा करत नाही. पण सरांनी किंवा सरांचं कवी पण आहे तितकं संवेदनशील आहे, म्हणून ते म्हणतात की तुला तरुची मिळेल छाया जरी तरू हा उन्हात आहे. आणि त्यांच्या या जीवन प्रवासामध्ये त्यांच्या अर्धांगिनीची सक्षम साथ त्यांना आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कुटुंबांपासून, मुलांपासून, नातवांपासून सगळे त्यांच्या सोबत असतात आणि त्यांच्या या हिरव्या मनाला कवितांची, गझलांची, शब्दांची जी साथ आहे, आणि म्हणून असं आपण म्हणूयात की त्यांच्या मनाचं पान हिरवं असण्याचं कारण त्यांच्या ह्या कविता, गझला आणि त्यांचं सगळं कुटुंब आहे. ते एके ठिकाणी म्हणतात की करतो पूजा गझलेची मी, गझलच माझा ईश्वर आहे, जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि असं इतकं जगणं कवितेसाठी वाहून दिलेला जर माणूस असेल तर त्यांच्या आईने, मी हा सुद्धा सर तुमचा मुद्दाम अभ्यास केला की तुमचं नाव काशीनाथ ठेवलं तुमच्या आईने. आणि काशीनाथ हे नाव आपल्याला माहिती आहे की साक्षात शंकराचं नाव आहे. आणि शंकर म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये सकारात्मकता असते, उत्साही वृत्ती असते.
दृढ इच्छाशक्ती असते आणि अशा भगवान शिवाच्या पावित्र्याला जपणारं हे नाव सुद्धा त्यांनी आज इथे सार्थ करून दाखवलं. त्यांच्या आईच्या आत्म्याला सुद्धा इथे कशा पद्धतीने वाटलं असेल की आपला बाल्य किंवा आपला पाल्य कशा पद्धतीने इतके उंच झेप घेतो आहे आणि हे कविता, वृत्त, अलंकार, छंद, गझला हे जपत पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून सरांच्या कवितांच्या बाबतीमध्ये ती सर्जनशीलता, ती कल्पकता, मुक्त विचार करणारं, तळमळ असणारं आणि जाणकार जागरूक व्यक्तिमत्व म्हणजे काशीनाथ महाजन सर, अशी मी त्यांची व्याख्या इथे करू शकते आज. आणि त्यांच्या मनाच्या डोळ्यांनी, आपण म्हणतो ना की आपल्या मनाला डोळे असतात, जसं आपण म्हणतो ना की देवाला आपण नैवेद्य दाखवतो मित्रांनो, आणि आपण म्हणतो ना की देव कुठे खातो, आपणच खातो तो नैवेद्य. पण असं म्हटलं जातं की देव डोळ्यांनी सुद्धा खातो. बघा, असं काशीनाथ महाजन सरांचं व्यक्तिमत्व आहे की ते त्यांच्या मनाच्या डोळ्यांनी आपल्याला अनुभवत आहेत आणि आपण सुद्धा तितक्याच ताकदीने त्यांच्या डोळ्यांमधून त्यांना जे जाणवत असेल ते त्यांच्या चेहऱ्यावर आपण अनुभवतो आहोत. म्हणूनच या मनाच्या डोळ्यांनी इथे असलेल्या उपस्थित सर्व आप्तेष्टांना आणि रसिकांना ते सहज अनुभवू शकतात आणि जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो तो आपण पाहू शकतो आहोत. आणि प्रत्येकाच्या मनाचं पान हिरवं करण्याची ताकद सरांच्या गझलेमध्ये आहे. कारण ते असं आपल्या एका ओळीमध्ये म्हणतात की स्वप्नात काल माझ्या आले सुरेशजी भट. आता आपण सुरेश भटांना पण इथे आदरांजली समर्पित केली, कारण सुरेश भटांशिवाय गझल नाही मराठी, एवढी ताकद त्यांच्या गझल सम्राटांमध्ये आहे. आणि त्यांचा आवर्जून त्यांनी इथे उल्लेख आपल्या गझलेच्या ओळींमध्ये सुद्धा केलेला आहे की ते असं म्हणतात की स्वप्नात काल माझ्या आले सुरेशजी भट, घे वेड तू गझलचे बदले सुरेशजी भट. आणि ते बोट धरून आज ते आपल्या समोर आहेत आणि साक्षात गझल सम्राट सुरेश भटांचा आशीर्वाद त्यांना आहे, उर्मिला माईंच्या शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत आणि म्हणून त्यांच्या मनाचं पान असंच हिरवं, टवटवीत आणि सळसळीत राहील. आणि अजून एकापेक्षा एक सरस गझल असेल, वृत्त असेल, त्यांचा अभ्यास त्यांचा होईल आणि याच्यापेक्षा पण अजून एक चांगला संग्रह आपल्यासमोर परत येईल आणि परत एकदा आपण त्यांच्या या अभिनंदनाच्या वर्षावासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण अशाच पद्धतीने पुनश्च एकदा काही पुस्तकांचं त्यांचं आपण स्वागत करणार आहोत, अशी आपण त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करूया. आणि मला सुद्धा या हिरव्या पानाच्या गझलच्या व्यासपीठावर या ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार होता आलं, त्याची संधी मला मिळाली, म्हणून या ठिकाणी मी आयोजकांच्या आणि व्यासपीठाच्या वतीने सर्वांचं मी इथं मनपूर्वक धन्यवाद मानते आणि थांबते. धन्यवाद.